अरे तिकडे काहीतरी मला दिसलं. तुला नको म्हणतोय जंगला बिंगलात फिरायला. आता आम्ही आहे सध्या एका भल्या अशा भयानक जंगलामध्ये आणि बिबट्याचं लय भ्या वाटतंय मला. इकडं असं वाटतं की बिबट्या बिबट्या जर आला ना तर काय खरं नाही, पण इथं नाही येणार असं मला म्हणजे हे आहे. ए तुम्ही कुठे येता? तुम्ही इथंच बसा. आता आता सध्या आम्ही चाललोय हरिहरेश्वर बीचवरती. जाता जाता आपल्याला महाडच्या अलीकडं हे असं जंगल आहे ना, जंगल मस्तपैकी भेटले. लास्ट टाइम आम्ही इथं आलो होतो तर जास्त पाणी होतं, हे मंदिर पण नव्हतं. आणि बाबा का इथं आहे ना गणपती बाप्पा आपल्याला बघायला भेटतोय. बघा कोणीतरी इथं गणपती बाप्पाला ठेवलेलं आहे बघा, असं मस्तपैकी ठेवलंय, तर छान वाटतंय. तर चला आता आपण जाऊया वरती. ए कृष्णा इथंच थांबा. ओके आता मै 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 येतो. ओके दगड काय पडू नये बाबा. ओके लास्ट टाइम आम्हाला इथं एक छोटंसं घोरपडीचं पिल्लू पण दिसलं होतं, तर त्या घोरपडीच्या पिल्लाचं पण आम्ही शूट केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयुष्यपत मला असलं ट्रेकिंग करायला लय जाम आवडतं, <laughs> पण हातपाय मोडायची भ्या पण वाटतं आहे त्याच्या आईला सगळं कसं चढू आता बरं. अरे मला वर चढताय नाही. थांब वर चढायचं काय नाही, पण भ्या वाटतंय बाबा इथनं घसरलं बिसरलं पडलं. अरे येला का खतरो का खिलाडीला कधी तुला काही व्हायचं चारा. आता ह्या दगडाच्या खाली काय आहे का बघावं लागणार, साप बिप असतात बसलेले. आओ थांब, गणपती बाप्पाला बघू दे मला इथं. अयो गणपती बाप्पा, जय हो गणपती बाप्पा की. कोणी तर ठेवलंय गणपती बाप्पाला, लय बाहेर ठेवलंय. ए तुम्हाला यायचंय का कृष्णा? यायचंय का तुला? यायचंय? आयुष्यपत शंभू गेलाय वरती, तर मी पण जाऊन बघणार आहे. हो हो शंभू एकटाच आले, पॅन्ट खराब झाली. आणि वरती आहे ना, वरती एक पेरूचं झाड आहे, पेरूचं. तर ते पेरूच्या झाडाला खास पेरू आहे का बघायला चाललोय आम्ही. जर तिथं जर असलं पेरूचं झाड आणि त्याला जर पेरू असले तर आम्ही पेरू, आम्ही लास्ट टाइम आलतो तेव्हा लय पाणी होतं इथं, आपण पाण्यातनंच भिजत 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 चालू होता. कृष्णा तर खालीच बसणार, कृष्णा पूजा नाक्षी तर खालीच आहे. हा पेरूचं झाड शंभू. अरे असल्या ज्या जनावर येतात बरं का पाणी बिणी प्यायला शंभू, जनावर येतात, हो हो करू नको. हो अरे चार पायऱ्या चललो तोवर तर माझा दम भरला का.
तिथं इथं आठवत तेव्हा का त्याच्या तिथं पलीकडे ही होतं खेकडा होता, खेकडा.
काय? हो आपण इथं शूटिंग पण केलं. हा होय शक होय हो शंभड्या. अरे हे ओ नो, पाणी सगळं आटलेलं का इथलं?
अयो.
आपल्या पेरूचं झाड कुठे भेटलं होतं रे?
पेरूचं झाड इथंच कुठतरी होतं, एवढंच होतं इथं.
हो की, पेरूच आहे की.
हो.
हीच आहे की पेरूच.
हीच आहे पेरूच. आहे की.
कुठे पण ह्याला?
पेरू नाही, पण पेरूचं झाड आहे.
पेरूचं झाड आहे ना?
ही काय हे पेरूचं झाड आहे. हीच आहे.
हे पेरूचंच आहे का झाड मित्रांनो, सांगा कमेंट करून. पण याला पाला दिसा नाही की पेरूचा रे.
आता हो.
अरे शंभू, अरे पेरूचं नाही का झाड?
इथूनच चालू आता हो, आपण गेलो.
हाय ना?
हो, मला आठवतंय की.
बघू. लास्ट टाइम लय भारी इथं मजा आली होती. अयो, इथं काहीच पाणी नाही. अरे किती पाणी होतं का इकडे लास्ट टाइम.
हो.
आणि मी काय म्हणतोय, इथं हे बघ ना, असा रोड आहे इथं, असा रोड आहे हा.
हम्म.
हो की इथं शेण पण दिसतंय, म्हणजे इथं जनावर पण
आता आता इथं यायला लागलं तर जरा.
येत असतात हाय ना?
हम्म.
होय, इकडं कसला रोड आहे शंभू.
इकडं आहे काय?
होय, मला बेस वाटतंय बाबा.
इकडे नाही, इकडे तिकडे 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 चालेल की आतमध्ये.
कुठं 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 कुठं?
इकडे इकडे इकडे.
म्हणजे कसं आहे, असं जंगलात आलं की मला लय असं फिरू वाटतं, पण कसं आहे, ह्या बिबट्याच्या, वाघाच्या, प्राण्यांच्या, जंगली प्राण्यांच्या भीतीनं मला फिरू वाटत नाही. पण आता इथं आलोय तर आता आपण जरा थोडासा आनंद घेऊ जंगलाचा.
हे बघ त्या सगळे तिकडे गाडी. आपण सगळे.
हा, आपण काय करू माहिती आहे, आपण ह्या साईडहून जाऊ. हे बघ, ही रोड आहे, इकडून खाली उतरायला बहुतेक त्यांना माहितीच होणार ना आपण इकडून आलोय. शंभू, पण हे पाणी येते कुठून? होय हो, हा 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 हा. शंभड्या, उग काय तर तू नादाला लावून मला इथं जंगलात आणलंय बर का.
हो. तिकडून आता गेल्या वेळेस पण आलतो, आता पण तिथूनच आलोय. आता दुसरीकडून जाऊ.
पुढं बघू, मला ब्याच वाटतंय बाबा, पुन्हा काही येऊ नाही बिऊ नाही.
पुष्पाच्या जंगलात आल्या.
कुठल्या पुष्पाच्या ना?
पुष्पाच.
हम्म. चले बाबा, अरे तिकडे काहीतरी मला दिसलं.
काय
अरे इकडून चल शंभू, इकडून चल शंभू, इकडून चल. तुला नको म्हणतोय जंगला बिंगलात फिरायला, तर नाही, चला मामा, चला मामा. तिकडून इकडं काहीतरी होत होत बाबा.
पाणी.
होय, शपथ. हो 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 नो.
माझ्या पायामुळे मला अजून उड्या मारता येणार नीट.
ओ ओ होय, हाय शपथ, माझ्या पायाची लेस लेस टाकले. आहेत काय ते, आहेत रे आपले गडी. म्हणलं आता काय खरं नाही.
माहिती का?
आहेत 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 आहेत. चल बाबा जाऊ दे. आतमध्ये मला बिबट्याच भ्या वाटतं या, लय बिबट्याच्या बातम्या ऐकतोय, आणि एकतर बिबट्याच्याच घरात चाललोय आपण. पण हे पाणी येते कुठून, मला हेच प्रश्न पडल्यावर पाणी नाही तर.
हो, वरती तर सगळं कोरडं पडलंय.
हा आयो, हा.
तो कसला भला मोठा एकच दगड आहे.
कुठला ह्यो आहे?
हा.
ढकलायचा का खाली? थांब, फक्त पडू नाही घसरून मी, मग बास झाली एवढंच बाबा. दमाने शंभू, नाही तर टाळकच काय.
लई लागन घसरून पडल्या ह्याच्यावर ना.
थांब थांब थांब. अरे घसरत घसरत बर का. इथं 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 इथं, नंतर कुठं पाय द्यायचा?
इथून घसरून पडल्या खाली.
इथं. ऐ कृष्णा, कसा आहे? अरे नाही, पेरूचं झाड वाळून गेले. पेरूचं झाड वाळून गेले.
वाळून गेलं.
आता खाली उतरायचंय मला, पण मला भ्याच वाटते.
हो सर, तिथून कुठून उतरताय?
अरे कुठनं उतरू र?
खाली उतरू आपण आणि जाऊ आपण स्वामीच्या शिवशाही पुढं.
थांब शंभो, थांब बाबा, वर बघू दे.
हा.
इचू बिचू असतो.
हो.
गणपती बाप्पा जय हो भोले की.
मोरया.
हे बघा ना गणपती कसा दिसतोय, एकच नंबर दिसतोय. ए डोळ्याला काय झाले?
हा.
अरे गणपतीच्या डोळ्याला काय झाले?
काय झालं?
डोळ्याला नाही ते काय रे शंभू, बघ रे गणपतीच्या इथं काहीतरी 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 बघ ना, बघ ना बाबा.
कुठं?
हो इथं काहीतरी आहे. नीट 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 बघ हो इथं. हो हो, हे काय रे ते काय लागले काय ते बघ बरं.
नाही नाही, काहीतरी हाय ती त्याला तसलं हाय.
आला आला म्हशीचा गोळका.
ठीक आहे, हाय त्या ती ह्याला त्याच काय काहीतरी.
हा ब्या वाटायसारखं नाही ना?
नाही.
चला बाबा आता इथनं.
चालत सगळे इथं.
आई शपथ.
चला, जातो आता पुढं.
अयो धपाय.
ह्या ब्लॉगला इथे एंड करू. Bye bye.
आई शपथ.
पुढचं तुम्हाला दाखवतो सगळं आपण शूटिंग सगळं.
अयो अरे मग अडकलो. शंभू धर, शंभू राजा धर जरा.
आला आला म्हशीचा गोळका, साक्षीला वळका.
ए
<laughs> काय करतो काय तू?
शंभू दमाने.
हाव. हा.
अभी हम इस जंगल में जरा थोड़ा सा खोए हुए हैं. अभी आप देख सकते कि एक खतरनाक झील है, इसमें मैं अभी कूदने वाला हूँ, लेकिन मैं ऐसा नहीं करूंगा क्योंकि इधर खाली पानी ना नळी मोडन माझी.
<laughs>
शंभू या असल्या दगडांना व्यवस्थित धरू ना, की कवा पण उचकाटून निघते ना.
हाव. हम्म.
ओके अरे तोच
<laughs>
आ
दमनी.
ओ ओके
हम्म.
ओके ओके का?
हो.
आपण काही इंडियन आर्मीची ट्रेनिंग नाही घेतली. हा? आपण इंडियन आर्मीची ट्रेनिंग नाही घेतली.
चला आलं पप्पा तिथं.
चला पिहू, तुला कुठं नेऊ? Okay let's go.
चला चला आता पुढच्या प्रवासाला. अरे पायाचा विचार कर जरा, पाय मोडला आपला.